तेजोनिधी स्वामी विवेकानंद. आपल्या मूळ परंपरा, संस्कृती आणि धर्म यापासून दूर गेलेला समाज कालांतराने स्वतःची राष्ट्र म्हणून असणारी खरी ओळख विसरू लागतो. भरकटलेल्या समाजाचे, राष्ट्राचे होणारे पतन थांबवण्यासाठी विवेकाची शिकवण देण्याची आवश्यकता भासते. एकोणीसाव्या शतकाच्या पूर्वार्धात आपले राष्ट्र हेच प्रेम आणि राष्ट्राचे होणारे पतन हीच चिंता अशी भावना मनात जपत आपल्या राष्ट्राचे आचार्यत्व स्वीकारलेले एक नाव म्हणजेच स्वामी विवेकानंद. बारा जानेवारी हा स्वामीजींचा जन्मदिवस. त्यावेळी भारतावर निष्कंटक राज्य करता यावं यासाठी इंग्रजांनी भारतीय शिक्षण व्यवस्था, स्वदेशी व्यवसाय आणि मुख्य म्हणजे भारतीय संस्कृती उद्ध्वस्त करून टाकली होती. जे जे भारतीय ते ते विकृत, निकृष्ट दर्जाचे अशी भारतीयांची मानसिकता निर्माण करण्यात आली होती. एकीकडे आधुनिकतेच्या नावाखाली शास्त्रे आणि कायद्याच्या नावाखाली शस्त्रे गमावलेला हा समाज सत्वहीन, तत्वहीन, धर्महीन आणि मुख्य म्हणजे पराक्रम शून्य झाल्याशिवाय राहील काय? अशा या आत्मविस्मृत समाजाला स्वामी विवेकानंदांनी रडणे थांबवून मन आणि मनगट पोलादी करण्याचा संदेश दिला. आपले राष्ट्र आणि आपला धर्म यांच्या रक्षणासाठी सिंह होण्याचा संदेश दिला. हिंदूंना केवळ पोथीबाज, भजन संध्येत मशगूल होऊन निष्क्रियता वाढवणारी, काथ्याकूट करणारी शिकवण देणारं तत्वज्ञान स्वामीजींना कधीच मान्य नव्हतं. म्हणूनच त्यांनी सांगितलेला धर्म हा पौरुषाकडे, पराक्रमाकडे, प्रयत्नवादाकडे घेऊन जाणारा आहे. स्वामी विवेकानंद खऱ्या अर्थाने परिव्राजक संन्यासी होते, पण तरीही त्यांचा स्वभाव, शिकवण हे वीररसाने भरलेली होती. म्हणूनच त्यांना योद्धा संन्यासी असं संबोधलं जातं. स्वामीजींनी अध्यात्मशास्त्र सांगताना वेदांताचा आधार घेतलाय. स्वामीजींनी मांडलेला वेदांत किंवा अध्यात्म हे विज्ञानाच्या कसोटीवर उतरणारं होतं. त्यामुळे अणुविज्ञानात झालेले आधुनिक संशोधन हे स्वामीजींच्या विचारांचे समर्थन करताना दिसतात. अठराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे त्र्याण्णव असा साधारणपणे पाच वर्षे देशाटन केल्यानंतर स्वामीजींच्या असं लक्षात आलं की जे पाश्चिमात्य देश स्वतःच्या धर्माचा प्रसार करून भारतीय जनतेला भुरळ पाडतात, अशाच देशांना आपल्या धर्माची महती मान्य करायला लावणं हे आवश्यक आहे. म्हणूनच त्यांनी अमेरिकेमध्ये होणाऱ्या सर्वधर्म परिषदेमध्ये हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व केलं.
अमेरिकेत शिकागो इथे हिंदू धर्मध्वजा अभिमानाने फडकविल्यानंतर सुमारे चार वर्ष इंग्लंड, अमेरिकेसह युरोपियन देशातून असंख्य व्याख्यानं देत स्वामीजींनी हिंदू धर्माचं तत्वज्ञान हेच सर्वश्रेष्ठ आहे हे ठणकावून सांगितलं. स्वामीजींनी देशबांधवांना शिवभावनेतून जीवसेवा हे सूत्र सांगत असतानाच आपल्या पतित बांधवांना स्वाभिमानही शिकवला. सर्वसमावेशक किंवा सर्व धर्म समभाव जपण्याकरिता स्वधर्म वाईट ठरवणं आवश्यक नसतं, हेच स्वामीजींच्या तत्वज्ञानाचं सार आहे. स्वामीजींसारखे दीपस्तंभ ज्या भूमीत होऊन गेले ती भूमी निश्चितच विश्वगुरू असली पाहिजे, यात शंकाच नाही.